काँग्रेसचे लोक काही महिलांचे फॉर्म भरून घ्यायला लागलेले आहेत. आता त्यांचे फॉर्म भरून घेतले तर चांगली गोष्ट आहे, कारण ही आमची योजना आहे, आमची योजना सर्वदूर ती पोचेल, लोकांना त्याचा लाभ होईल, महिलांना लाभ होईल. परंतु भीती आमच्या मनामध्ये अशी आहे की हे लोक जाणीवपूर्वक त्यांच्या महिलांचं मतदान आम्हाला होईल म्हणून त्यांचे फॉर्मच ते जमा करणार नाहीत, अशी एक शंका निर्माण झालेली आहे. वेगवेगळ्या ठिकाणी, आता बावड्यासारख्या ठिकाणी, दक्षिण मतदारसंघामध्ये काही ठिकाणी दक्षिणमधल्या तथाकथित नेत्यांनी तिथं त्यांचे केंद्र सुरू करून फॉर्म गोळा करायला लागले यंत्रणा लावून. आता ते यंत्रणा लावून भरले, आनंद आहे, लोकांना त्याचा लाभ व्हावा, परंतु आमची शंका ही आहे की ते फॉर्म जमा केले जाणार नाहीत. त्यामुळं मी जिल्ह्यातील तमाम माता भगिनींना आवाहन करतो की तुम्हाला जर फॉर्म द्यायचे असतील तर शासनानं जे काही प्रतिनिधी ठरवलेले आहेत, त्यामध्ये अंगणवाडी सेविका आहे, त्यामध्ये सेतू केंद्र आहे, अनेक गोष्टी आहेत. भाजपचे आमचे सगळे पदाधिकारी कार्यकर्ते आहेत, आम्ही सगळे फॉर्म एकत्रित करत आहोत. अशा ऑथेंटिक अधिकृत व्यक्तींच्याकडेच महिलांनी फॉर्म द्यावा, अन्यथा काँग्रेसच्या लोकांनी घेतलेले फॉर्म कदाचित जर त्यांनी भरले नाही तर त्यांना त्याचा लाभ होणार नाही. आणि निवडणुकीमध्ये मात्र हे काँग्रेसचे लोक पुन्हा अशा पद्धतीच्या घोषणा सुरू करतील की शासनानं तुम्हाला याचा लाभ दिला नाही. हा धोका आहे. ही योजना सर्वांसाठी आहे, महिलांसाठी, प्रत्येक महिलेसाठी आहे, क्रांतिकारक योजना आहे. त्याचा दुरुपयोग होऊ नये हा सगळ्यात महत्त्वाचा हेतू आमचा या ठिकाणी पत्रकार परिषद घेण्याचा आहे.